हे पहा, कालच्या भागामध्ये आपण पेपर कटिंग पाहिलं होतं. अप्पर चेस्ट बत्तीस आणि फुल चेस्ट चौतीस साईजचं पेपर कटिंग आपण केलं होतं आणि तो व्हिडिओसुद्धा आपण सर्वांनी पाहिलेला आहे. तर तेच पेपर कटिंग वापरून आपण ब्लाऊजचं कटिंग करणार आहोत, अस्तर आणि ब्लाऊज पीस. तर पहा, माझ्या बाजूला आहे फोल्ड बाजू आणि समोरच्या बाजूला आहे ओपन बाजू. तर फोल्ड बाजूवरती म्हणजेच बंद भागावरती आपण पाठीमागच्या भागाचे कटिंग करणार आहोत. हे पहा, बाकी आहे तसंच आपल्याला गळा वगैरे मार्किंग करून घ्यायचा आहे. गळा साडेनऊ इंचाचा आहे आणि आता हा साईड पार्ट आहे. तो साईड पार्ट तसंच हा साईड पार्ट एकदम सरळ कपड्यामध्ये आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. साईड पार्टचं कटिंग एकदम सरळ भागातच, सरळ कपड्यावरती झालं पाहिजे. हे पहा, याप्रमाणे असं. आणि आता ही बाही, बाही उंची आहे पाच इंचाची, तर ही सुद्धा सरळ कपड्यामध्येच ठेवून घ्यायची आहे आपल्याला आणि आहे तसंच मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, आणि आता हा कटोरीचा भाग, सिंगल कटोरी आहे. तर सिंगल कटोरी ही आपली नेहमी क्रॉस कपड्यामध्येच ठेवून घ्यायची आहे, सरळ कपड्यामध्ये ठेवायची नाही, क्रॉस कपड्यामध्येच ठेवून घ्यायची आहे. आणि आहे तसं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि हे खालच्या बाजूला मी तीन नॉचेस लावले आहेत, ते टक्स रुंदीचे आहेत. आणि आता ही योगपट्टी, योगपट्टीसुद्धा एकदम सरळ कपड्यामध्ये ठेवायची आहे. तर मी इकडे खालच्या बाजूला आडव्या कपड्यामध्ये ठेवून घेतलेली आहे आणि हे सर्व मार्किंग आपलं करून झालेलं आहे. तर आता आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर प्रथम मी बाही कटिंग करून घेतलेली आहे. एकदम सावकाश असं कटिंग करायचं आहे बाहीचं. आणि इथे जे नॉच लावले होते मी फिटिंगसाठीचे, ते सुद्धा देऊन घेतलेले आहेत. योगपट्टी पहा, एकदम सरळ कपड्यामध्ये कट झालेली. आणि आता हा वन टक्स कटोरी, सिंगल कटोरीचा पार्ट, पुढचा गळा राऊंड म्हणजेच गोल, आणि इथे हे तीन नॉच लावून घ्यायचे टक्ससाठीचे. ओके. आणि आता हा साईड पार्ट, ह्याला सुद्धा व्यवस्थित असा मुंड्याचा शेप पहा एकदम व्यवस्थित आपला आलेला आहे, जसा पाहिजे तसा. आणि इथे हा नॉच लावायला विसरायचा नाही, जो फिटिंगचा आहे तो. आणि आता हा पाठीमागचा भाग, गळा राऊंड तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून ब्रॉडसुद्धा देऊ शकता, किंवा यू गळा पाहिजे असेल तर तो अजून थोडा कमी रुंद ठेवायचा. आणि हा तिरकस शेप मी देऊन घेतला. इथे पाठीवरचे दोन टक्स लावून घेतले, म्हणजे नॉच लावून घेतले त्याचे. हे बघा, आता आपलं अस्तर कटिंग झालेलं आहे.
आता आपल्याला ब्लाऊज पीसवरती कटिंग करायचं आहे. तर हा आहे ब्लाऊज पीस, ब्लाऊज पीसची आणि हा आहे बॉर्डर. ब्लाऊज पीसची उलटसुलट बाजू पाहून घ्यायची आणि मी सरळ बाजूला मार्किंग करून घेतलेलं आहे खडूचं. हे पहा, या पद्धतीने घडी करून या भागावरती मी बाहीचं कटिंग केलेली बाही ठेवून कट करून घेणार आहे. तर कापड सुळसुळीत असल्यामुळे आपण पिनअप करूनच घ्यायचे आणि मगच कटिंग करायचे. कापड आपलं कुठे हलणार नाही याची काळजी घ्यायची. हे पहा, या पद्धतीने आपलं बाहीचं कटिंग झालेलं आहे. आणि आता या कपड्यामधून आपल्याला पहा अस्तर जसं आपण अस्तरचा कापड जसा बंद बाजूवरती कटिंग केला होता पाठीमागचा भाग, तसाच तो पाठीमागचा भाग बंद बाजूवरतीच ठेवून घ्यायचा आहे ब्लाऊज पीसवरती सुद्धा. आणि इथे सुद्धा आपण पिनअप करूनच कटिंग करायचं आहे पाठच्या भागाचं. पहा, मी तीन ठिकाणी पिन लावून घेतलेले आहेत, म्हणजे आपलं कापड एकदम व्यवस्थित एका ठिकाणी राहणार आहे. आणि कटिंग करून घ्यायचं आहे, एकदम कट टू कट असं कटिंग करून घेतलेलं आहे मी, जास्त कुठेही मी सोडलेलं नाही. माझं कटिंग याच पद्धतीने असतं. हे पहा, आणि इथे मी सेंटरचा नॉच लावून घेतलेला आहे, कारण अस्तर जोडताना मी सेंटरपासूनच सुरुवात करून अस्तर जोडत असते. आता पहा, या उरलेल्या कपड्यातनं आपल्याला आता साईड पार्ट, सिंगल कटोरी आणि योगपट्टी टाकून कटिंग करून घ्यायचं. त्या साईड पार्टलासुद्धा दोन तीन पिना लावायच्या, तशा तीन ठिकाणी लावल्यात पहा मी. एकदम फिक्स करून घ्यायचं अस्तर असं पिना लावून, म्हणजे व्यवस्थित कटिंग करता येतं. सुळसुळीत कापड असल्यामुळे खूप काळजी घेऊन कटिंग करावं लागतं. तर आता आपला साईड पार्ट कट झालेला आहे. हे पहा, आता हे क्रॉस कट, क्रॉस भाग कटोरीचा हा क्रॉस कपड्यामध्येच टाकायचा आहे. एकदम सावकाश कटिंग करून घ्यायचं याचं कटोरीचं पण, सिंगल कटोरी. आता आपलं हे कटिंग झालेलं आहे. आता करायचं योगपट्टी. तर योगपट्टी मी आडव्या कपड्यामध्ये पहा अशी ठेवून घेतलेली आहे पिनअप करूनच, सरळ कपड्यामध्ये. ज्याप्रमाणे अस्तरवर आपण सरळ कपड्यात ठेवतो त्याचप्रमाणे आपण ब्लाऊज पीसवरती सुद्धा सरळ कपड्यातच आली पाहिजे. हे पहा, आता या उरलेल्या कपड्यातनं आपल्याला गळ्याला पायपिंग करण्यासाठी क्रॉस पट्ट्या काढायच्या आहेत. तर त्या क्रॉस पट्ट्या काढण्यासाठी मी काटकोन त्रिकोणाचा उपयोग करणार आहे. या पद्धतीने तुम्ही क्रॉस पट्ट्या काढू शकता. हे पहा, तर मार्किंग पुसट दिसते तुम्हाला, दिसतंय की नाही माहिती नाही, पण सव्वा सव्वा इंचाची मी गळा गळपट्टी म्हणजे सव्वा इंच रुंदीची गळपट्टी गळ्याची पट्टी मी काढून घेणार आहे. मार्किंगसुद्धा केलेलं आहे तसं मी सव्वा सव्वा इंचावरती, आणि सव्वा इंच ही एकदम पुरेशी असते गळपट्टी.
जास्त ब्रॉड होत नाही किंवा जास्त कमी पण पडत नाही. सव्वा इंच अगदी बरोबर आहे. आणि हे सुलट बाजूने मी मार्किंग करून घेतलेलं आहे, उलट होऊ नये म्हणून. कापड आपण उलट सुलट कपडा असतो त्यामुळे तिथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. तर इथे सुद्धा सव्वा सव्वा इंचाचं मार्किंग करून गळापट्टी काढून घेतलेली आहे. हे पहा, या पद्धतीने असं मार्किंग करून घेतले सुलट बाजूला. तर ह्या झाल्या आपल्या गळपट्ट्या, बरोबर. तर आता आपल्याला ह्याच्यातनं आयपट्टी, हुकपट्टी आणि कमरपट्टी अस्तरच्या कपड्यातनं आता कट करून घ्यायची आहे. हे पहा, ही आयपट्टी मी कट करून घेतली चार इंच रुंदीची. आणि आता हुकपट्टी ती सुद्धा कट करून घ्यायची दोन इंच रुंदीची, अगदी प-, पुरेशी होते दोन इंच रुंदीची हुकपट्टी. हे पहा, आणि कमरपट्टीसुद्धा मी दोन इंच रुंदीचीच काढून घेत असते. अशा प्रकारे आपली कमरपट्टीचं सुद्धा कटिंग झालेलं आहे. कमरपट्टी, आयपट्टी, हुकपट्टी हे सर्व कटिंग झालेलं आहे. तर आता आपण याचं स्टिचिंग पाहणार आहोत. तर स्टिचिंग करताना मी सर्वप्रथम कटोरीचा भाग जोडून घेणार आहे अस्तरला. तर पहा, या दोन्ही कटोऱ्या मी समोरासमोर ठेवून घेतलेल्या आहे एकावर एक अशा, म्हणजे उलट सुलट होणार नाही किंवा एकाच बाजूची होणार नाही कटोरी. तर पहा, या पद्धतीने असं कापड एकदम सारखं करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि पिनअप करूनच जोडायचं आहे. अशा दोन ठिकाणी पिना लावून घ्यायच्या आणि व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. तर अस्तर जोडत असताना मी पाच नंबरची शिलाई टाकून घेते, म्हणजे आपल्याला अस्तर जोडताना पटकन असं तो जोडून होतं. एकदम सावकाश असं जोडून घ्यायचं असतं आणि राहिलेले एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. एकदम फिनिशिंग सहित असं जोडून घ्यायचं आणि हे नॉच लावायला विसरायचं नाही. हे पहा, आता दुसऱ्या बाजूचं सुद्धा आपले कटोरी जोडून झालेली आहे अस्तर आणि ब्लाऊज पीस. आता हे आहे साईड पार्ट. तर साईड पार्टसुद्धा मी एकावर एक ठेवून घेतलेले आहेत पिनअप करून अगदी, आणि ते आता आपल्याला जोडून घ्यायचं आहे. हे पहा, मुंड्याजवळ राऊंड जो असतो तिथे एकदम सावकाश पद्धतीने जोडायचा आहे साईड पार्ट. एकदम छान पद्धतीने असं आपला साईड पार्ट हा जोडून झालेला आहे आणि एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे. इथे सुद्धा फिनिशिंग द्यायला विसरायचं नाही. त्याचप्रमाणे आपला दुसरा भाग हा साईड पार्ट हा सुद्धा जोडून झालेला आहे. आणि आता हा घेतलेला आहे आपण पाठीचा भाग म्हणजे बॅक पार्ट. तर त्याला हे नॉचेस लावलेले जे आहेत टक्सचे किंवा सेंटर तर ब्लाऊज पीसचा सेंटर आणि अस्तरचा सेंटर हे मी एकावर एक ठेवून घेतलेले आहेत आणि तिथूनच सुरुवात करणार आहे जोडायला. तर सगळ्यात आधी मी तिथेसुद्धा पिनअप करून घेते सेंटरला. हे पहा, दाखवल्याप्रमाणे असं पिन लावून घ्यायचं आहे आणि सेंटरपासूनच जोडायला सुरुवात करायची आहे आणि कापड वेळोवेळी असं सारखं करून घ्यायचं आहे. आता पहा, दुसऱ्या बाजूला सुद्धा त्याचप्रमाणे शिलाई टाकून घ्यायची आहे खालच्या बाजूने आणि कापड सारखं करत राहायचं आहे. हे पहा, ओके. आणि आता बाकीचं आहे तशी शिलाई टाकून घ्यायची. कापड असं सरकवून घ्यायचं आहे, आतल्या बाजूला सारखं करून घ्यायचं, म्हणजे गळ्याच्या बाजूला सुद्धा बघायचं आहे की आपलं कापड आत बाहेर होणार नाही, किंवा मुंड्याच्या बाजूला पण तीच काळजी घ्यायची, कापड आत बाहेर होणार नाही, एकदम सारखं असं कापड करत जायचं आहे, सारखं सारखं असं कपडा व्यवस्थित सारखा करायचा आहे. कापड आपलं सुळसुळीत आहे ब्लाऊज पीसचं, त्यामुळे काळजी घेऊन जोडावं लागतं आहे. तुम्ही पिन्स लावले तर एकदम छान असं जोडून होतं, कापड कुठे आत बाहेर होत नाही, कमी जास्त होत नाही, पण पिन लावूनच कटिंग करून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे मी जोड जोडत आहे पाच नंबरची शिलाई टाकून, हे पहा नॉचेस वगैरे एकदम व्यवस्थित कट करून घ्यायचे आणि साईडचं कापड उरलेलं म्हणजे जास्त नाही, थोडंफार उरतं ते कट करून घ्यायचं आहे. फिनिशिंग सकट एकदम छान फिनिशिंग देऊन घ्यायचं आहे आपलं, कुठे धागे दोरे ठेवायचे नाही, लागलीच ते कट करून टाकायचे. आणि आता पहा पाठीमागचा भागसुद्धा जोडून झालेला आहे. तर गळ्याचा राऊंड पहा एकदम व्यवस्थित असा जोडला गेला आहे. हे पहा एकदम छान असा गळ्याचा राऊंड जोडला गेला आहे. आता योगपट्टी जोडून घ्यायची आहे, तर ते पहा कशा पद्धतीने जोडायची आहे पहा, तिथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे सरळ बाजूचं. आणि आता इथे इथे सुद्धा एक मार्किंग करून घेतलं आहे, शिलाई मार्जिन आपल्याला किती ठेवायचं आहे, तर इथे मी अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवलेलं आहे. हे बघा, अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन ठेवून जोडून घेतले. आणि आता आपला अस्तरची जी योगपट्टी आहे त्या पट्टीवर आपल्याला दापटीप टाकून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे दुसऱ्या बाजूची सुद्धा योगपट्टी तशीच जोडून घ्यायची आहे. हे पहा, इथं सुद्धा मार्किंग केलं अर्धा इंचाचं आणि अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवूनच आपल्याला योगपट्टी ही जोडायची आहे. इथे दापटीप टाकून घेतली. हे पहा, या झाल्या आपल्या दोन्ही पण योगपट्ट्या जोडून. आता बाही जोडायची आहे, तर बाहीला हे जे मार्किंग केलेलं आहे ते मी पुढच्या मुंड्याचं मार्किंग केलेलं आहे, बाहीला म्हणजे अस्तरला सुद्धा आणि ब्लाऊज पीसच्या बाहीला सुद्धा. तर पहा इथे सुद्धा अर्धा इंचाचं शिलाई मार्जिन ठेवून बाही जोडून घ्यायची आहे. आणि आता आपलं अस्तरची जी बाही आहे त्याच्यावर दापटीप टाकून घ्यायची आपल्याला.
हे पहा, तर आता हे जो हे जे आपण जोडतो आहे त्याला मी शिलाई आपली नेहमीप्रमाणे रेग्युलरची अडीच तीन वरती ठेवतो तसं जोडून घ्यायचं आहे, कारण अस्तर जोडताना पाच नंबरची शिलाई टाकली होती. तर इथं आपली रेग्युलर जे वाप आपण शिलाई करतो तशी शिलाई करून घ्यायची आहे. हे पहा, असं कापड सारखं करून घ्यायचं वेळोवेळी. पहा, हे पहा, अशा प्रकारे शिलाई टाकून घेतली मी, कारण याच्यावरती आपण नंतरला बॉर्डर लावणार आहोत. आणि परत व्यवस्थित असं पिन लावून जोडून घ्यायचं या पद्धतीने आणि एक्स्ट्राचं कापड कट करून टाकायचं आहे. त्याचप्रमाणे आपण दुसरी बाही अशी जोडून घ्यायची आहे. हे पहा, पुढचा भाग दोन्ही मुंड्या आपण चेक करून घेतले, पुढच्या मुंड्याच्या बाजूला पुढच्या मुंड्याचंच हे ठेवून घेतले. आणि पहा, आता अशा प्रकारे आपल्या दोन्ही बाह्या जोडून झाल्या, अस्तर आणि ब्लाऊज पीस. आता मी सेंटरचा नॉच देऊन घेतला आणि आता ही आहे बॉर्डर, तर ती बॉर्डर आपण मध्ये कट केली, दोन सारखे भाग करून घेतले. आणि आता आपल्याला बाहीचा सेंटर आणि बॉर्डरचा सेंटर काढून घ्यायचा आहे. आता बा बाहीला सेंटर दिलं आहे, त्या सेंटरवरती बॉर्डरला जो सेंटरचं मार्किंग केलं आहे तिथूनच मी जोडायला सुरुवात केली, जेणेकरून दोन्ही बाजूंना अंतर सारखंच येईल किंवा सारखीच बॉर्डर लागेल. अशा प्रकारे दुसऱ्या बाजूने सुद्धा मी शिलाई टाकून घेतली आणि इथे सुद्धा बघा अशा प्रकारे आपल्या दोन्ही बॉर्डर बाहीच्या लावून झालेल्या आहेत. हे पहा, ओके. आता आहे साईड पार्ट. आता या साईड पार्टला आपल्याला कटोरी जोडून घ्यायची आहे. हे पहा, असं मी मार्किंग करून घेतले. तर आता कटोरी जोडताना तीन सूत शिलाई मार्जिन ठेवून मी जोडून घेणार आहे. तीन सूत म्हणजे तीन रेषा, हे अगदी बरोबर पुश म्हणजे पुरेसं होतं मार्जिन. तर तुम्ही पाहू शकता, पहा आपलं यो कटोरीचं कापड कुठेही उरलं नाही किंवा कमीसुद्धा पडलं नाही, साईड पार्टसुद्धा किंवा कटोरीसुद्धा एकदम कट टू कट असं व्यवस्थित आलेलं आहे. तर त्याच्यावर मी दोन शिलाई टाकून घेतलेल्या आहे एकावर एक, आणि साईडला सुद्धा एक शिलाई दिली फिनिशिंगसाठी. आणि आता हे टक्सचं मार्किंग जे केलेलं आहे, हा पहा टक्स मोजून घ्यायचा आहे पावणे तीन इंचाचा, तिथे एक मी शिलाई टाकून घेतली, कारण सुळसुळीत कापड आहे तर आत बाहेर राहू राहू नये म्हणून तिथे एक शिलाई करून घेतली. आणि हा टक्स आपल्याला देऊन घ्यायचा आहे जिथं मार्किंग केलं होतं तिथे, हे पहा पावणे तीन इंचावरती. तर हा झाला आपला टक्स. पहा पफ किती छान आलेला आहे, कटोरीसुद्धा एकदम गोल असे राऊंडमध्ये झालेले आहे.
ओके, एक्स्ट्राचं कापड कट करून टाकायचं आहे. आणि आता याचप्रमाणे आपली दुसऱ्या साईडची सुद्धा कटोरी जोडून झालेली आहे. तर आता कटोरी मी तुम्हाला मोजून दाखवते चेक करून. मूळ कटोरी आपली सव्वा पाच इंचाची होती, तर बरोबर सव्वा पाच इंच अगदी करेक्ट तयार झालेली आहे. आता इथं सुद्धा मी तीन सूत शिलाई मार्जिन ठेवून योगपट्टी जोडून घेणार आहे. तर तिथं मी मार्किंग केलं होतं तीन सूत शिलाई माया, बरोबर. आता ही एक बाजू जोडून झाली अस्तरच्या बाजूला. आता असं राऊंड करत जायचे आणि दुसऱ्या बाजूने शिलाई टाकून घ्यायची. हे पहा, खालच्या बाजूने मी कापड एकदम सारखं करून घेते व्यवस्थित योगपट्टी जोडताना, कारण कापड सुळसुळीत येते, खेच म्हणजे स्ट्रेच होतं, तर ते एकदम सावकाश जोडायचे आहे कट म्हणजे आपली योगपट्टी सुद्धा तिथे. हे पहा, आणि कापड अलगद बाहेर काढून घेतले असं. आणि तिथे परत वरच्या बाजूला एक दाबटीप ठेवून घ्यायची आहे, जेवढं आपण शिलाई मार्जिन ठेवलं होतं तिथे. हे पहा, आणि एक्स्ट्राचं कापड कट करून टाकायचं आहे. हे पहा, टक्स मोजला आहे आपण पावणे तीन इंच अगदी बरोबर आलेला आहे. अशा प्रकारे आपल्या दोन्ही साईडच्या योगपट्टी लावून झालेल्या आहे. तर आता आपल्याला लावायची आहे आयपट्टी. आयपट्टी माझी उजव्या बाजूला असते, मोस्टली ती डाव्या बाजूला असते, पण माझी उजव्या बाजूला असते. हे माझं स्वतःचं ब्लाऊज आहे, त्यामुळे माझी आयपट्टी मी उजव्या बाजूलाच लावून घेत असते. तर पहा, अशा प्रकारे फोल्ड करायचे आणि आयपट्टी इथे एक शिलाई टाकून घ्यायची आहे आणि त्याच्या बाजूलाच दुसरी एक शिलाई टाकून घेणार आहे मी या प्रकारे. आणि अजून एक शिलाई मी साईडला टाकून घेणार आहे अशा पद्धतीने. आता ही आयपट्टी आपली तयार झाली. जेव्हाच्या तेव्हा धागे दोरे कापून टाकायचे, म्हणजे फिनिशिंग खूप छान दिसतं. आता या बाजूला जोडणार आहे हुकपट्टी. तर हुकपट्टी जोडत असताना एक साईडला अशी शिलाई टाकून घेतली आणि पहा इथे सुद्धा तीन सूत शिलाई मार्जिन घेऊन हुकपट्टी जोडणार आहे. तर या ठिकाणी अशी एक प्लेट्स आपल्याला घ्यायची आहे, म्हणजे चुनी घ्यायची आहे, म्हणजे हुकपट्टीची फिनिशिंग खूप छान येते प्लेट्स घेतल्यामुळे, व्यवस्थित असं फिनिशिंग दिसून येतं. आणि त्याच्यावरती एक दाब शिलाई टाकून घेतली आहे त्याच पट्टीवरती. आणि ती पट्टी आता आपल्याला पूर्णपणे आतल्या बाजूला फोल्ड करायची या प्रकारे. अशा पद्धतीने आपल्याला शिलाई टाकून घ्यायची. ओके, आणि उरलेलं कापड कट केलं, धागे दोरे कट करून घेतले. आता आपण चेक करायचे आपली आयपट्टी हुकपट्टी अगदी बरोबर आहेत का, तर एकदम कट टू कट एकदम बरोबर आलेलं आहे. आता हा पाठीमागचा भाग, आता पाठीमागच्या भागाला आपल्याला टक्स लाव टक्स देऊन घ्यायचे आहेत. जिथे मी नॉच लावले होते तिथे परत एकदा मार्किंग करून घेतलेलं आहे.
आणि साडेचार इंचाचा टक्स आपल्याला देऊन घ्यायचा आहे, त्याचंसुद्धा मी मार्किंग केलं. म्हणजे अर्धा इंच टक्स, अर्धा इंच रुंदीचा टक्स आणि साडेचार इंच उंचीचा टक्स. तर पाठीच्या भागावरती साडेचार इंच उंचीचा टक्स मी टाकून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती डबल शिलाई देऊन घेतली. ओके, डबल शिलाई द्यायची हे पहा अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे आहेत दोन्ही भागाचे. तर शोल्डरला सुद्धा मी कवर शिलाई करत असते, ज्याप्रमाणे आपण फिटिंगची कवर शिलाई करतो ब्लाऊजच्या फिटिंगची, तशीच मी खांद्यावरती सुद्धा कवर शिलाई करून घेते. तर या पद्धतीने डबल शिलाई तिथे सुद्धा मी डबल शिलाई टाकून घेतलेली आहे. आता हे दुसऱ्या बाजूचं शोल्डर, त्याला सुद्धा डबल शिलाई टाकून घ्यायची. हे पहा, आता आपण हे चेक करून घ्यायचे पाठीचा भाग आणि पुढचा भाग आपला. हे पहा, अर्धा इंच शिलाई मार्जिन उरलेलं आहे पाठीमागच्या भागाचं, तर तिथे आपल्याला कमरपट्टी लावून घ्यायची आहे. तर आता आपण जोडतोय कमरपट्टी. ओके, आता टक्सच्या बाजूला तिथे एक प्लेट्स टाकून घ्यायची आपल्याला चुनी परत, आणि पुढच्या बाजूला हा जो दुसरा टक्स आहे तिथे सुद्धा एक प्लेट्स टाकून घ्यायची आणि अर्धा इंच शिलाई मार्जिनचं मार्किंग करून मी कमरपट्टी जोडून घेतली. आणि त्यानंतर कमरपट्टीवरती सुद्धा एक दाबटीप टाकून घ्यायची आपल्याला. हे पहा, आणि आता इथे कमरपट्टी मी आतल्या बाजूला फोल्ड केली आणि त्याच्यावरती मी पाच नंबरची शिलाई टाकून घेतली आहे इथे. हे पहा, आणि उरलेलं कापड कट करून टाकायचं आहे. हे पहा, दिसते पाच नंबरची शिलाई या प्रकारे. आता आपली रेग्युलरची शिलाई परत आपली ज्याप्रमाणे आपण रेग्युलर शिलाई टाकतो तसं बाही जोडताना परत रेग्युलरची शिलाई टाकून घ्यायची. हे पहा, आणि हे नॉचेस हे पहा, बाहीचा आणि मुंड्याचा एकदम मॅच झाले पाहिजे. हे पहा, आपले झालेले आहेत. हे पहा, सेंटरपासूनच बाही जोडायला सुरुवात केली होती मी, पुढच्या भागाला सुद्धा आणि मागच्या भागाला. आता हे आहे पाठीमागच्या भागाचे नॉचेस सुद्धा आपले एकदम कट टू कट एकावर एक आलेले आहेत, म्हणजे बाहीचं कटिंग आपलं अगदी परफेक्ट झालेलं आहे. आणि त्याच्या आता पहिली बाही जोडली, त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती एक डबल शिलाई टाकून घेतली आणि नेहमीप्रमाणे साईडला सुद्धा एक शिलाई टाकून घ्यायची कुठे ती पहा, म्हणजे फिनिशिंग एकदम छान येतं. धागे कट करून टाकायचे एक्स्ट्राचं कापड वगैरे. तर अशा प्रकारे आपल्या दोन्ही बाह्या जोडून झालेल्या आहेत. हे पहा, आता आपल्याला करायचं आहे फिटिंग. तर फिटिंग करताना सुद्धा कवर शिलाई देऊन घ्यायची आहे, एक सूत शिलाई मार्जिन सोडून. हे पहा, एक सूत म्हणजे एक रेषा.
आणि धागे वगैरे कुठे निघले असेल ते कट करून टाकायचे. आता ब्लाऊज आपला उलटा करायचा आहे, कारण सरळ बाजूने आपण कवर शिलाई देऊन घेतले, एक एक पॉईंट म्हणजे एक सूत शिलाई मार्जिन सोडून, आणि इथे सुद्धा तीन सूत शिलाई मार्जिन सोडून एक शिलाई आतल्या बाजूने टाकून घेतली. पहा दोन्ही बाजूच्या आपल्या फिटिंगच्या रेषा तयार आहेत. तर आता शिलाई मार्जिन मी पावणे दोन इंचाचं ठेवलं होतं, तर आता इथे मी दीड दीड इंचाचं मार्किंग करणार आहे, कारण पाव इंच आपलं कवर शिलाईमध्ये गेलेलं आहे, म्हणून इथे मार्किंग जे केलं आहे ते मी दीड इंचावरती केलेलं आहे. अगदी कमरेलासुद्धा, मुंड्यासुद्धा आणि बाहीलासुद्धा, कारण शिलाई मार्जिन आपलं पावणे दोन पावणे दोन इंचाचं होतं, पाव इंच शिलाईत गेलं. हे पहा अशा तीन रेषा मी फिटिंगच्या तीन शिलाई मी टाकून घेत असते. पहा एकदम सरळ अशी शिलाई आलेली आहे आपली, फिटिंगची रेषा एकदम सरळ. आता दुसऱ्या बाजूला सुद्धा त्याचप्रमाणे फिटिंग करून घ्यायचे, दीड दीड इंचाचं मार्जिन ठेवून. हे पहा मुंड्यात सुद्धा बाहीत सुद्धा क म्हणजे हे पहा शिलाई लॉक करायला विसरायचं नाही सुरुवातीला आणि लास्टला सुद्धा. हे पहा तीन शिलाया फिटिंगच्या. ओके, अशा प्रकारे आपलं फिटिंग झालेलं आहे. तर तुम्हाला आता मी मोजून दाखवते कमरसुद्धा. त्याआधी पहा शिलाई किती एकदम सरळ आलेली आहे फिटिंगची रेषा. ओके, आता कमर साडेसत्तावीस इंचाचा आहे, तर तुम्हाला मी मोजून दाखवते आपण फिटिंग केलेलं अगदी बरोबर आहे की नाही. हे पहा एकदम कट टू कट साडेसत्तावीस इंचाचं कमर आपलं आलेलं आहे. तर आता आपल्याला जोडून घ्यायचे आहे गळापट्टी, म्हणजे गळ्याला पायपिंग करायची आहे, त्यासाठी मी या पट्ट्या जोडून घेतलेल्या आहेत आणि आता गळ्याला गळपट्टी लावून घ्यायची आहे. तर गळापट्टी लावत असताना आपण जी गळ्याच्या पट्ट्या काढलेल्या आहेत त्या साधारण किंचितशा खेचून लावायच्या आहेत. ब्लाऊज पीसचा कापड खेचायचा नाही, फक्त गळपट्टीचा कापड साधारण म्हणजे एकदम थोडासा असा खेचायचा आहे, एकदम जास्त पण नाही खेचायचा आहे. राऊंडवरती पण एकदम छान असा जोडून घ्यायचा आहे गळ गळपट्टी नाही का. आणि त्याच्यासाठी दोन सूत शिलाई मार्जिन ठेवायचं आहे जोडताना, गळपट्टी जोडताना दोन सूत शिलाई मार्जिन, दोन सूत म्हणजे दोन रेषा, ते एकदम पुरेसं होतं. आता आपण इथे फोल्ड करून गळापट्टी जोडून झालेली आहे. जिथे जिथे राऊंड आहे गळ्याचा तिथे तिथे मी असे कैचीचे नॉच लावून घेतलेले आहेत, म्हणजे पायपिंग आपली खूप छान येते अशी, म्हणजे पीळ पडत नाही किंवा पलटी होत नाही तिथे. अशा प्रकारे नॉच देऊन झाले. आता पहा या पद्धतीने असं कापड गळापट्टीचं फोल्ड करायचे आणि अशी शिलाई टाकून घ्यायची. तर ती शिलाई मी कुठे टाकली ते पहा, अगदी पट्टीवर टाकायची नाही, आपल्याला दाबटीप नाही द्यायची. दाबटीप म्हणजे पट्टीच्या साईडला तो जो खाचा एक तयार होतो तिथे शिलाई टाकून घ्यायची. म्हणजे नवीन शिकणाऱ्यांसाठी तर ही ट्रिक खूप भारी आहे, म्हणजे सोपी आहे. जे नवीन शिकणारे आहेत त्यांना ही पद्धत खूप सोपी आहे पायपिंगची. हे पहा, आता खालच्या बाजूने आतल्या बाजूने पहा कापड थोडं थोडं कट करून टाकायचे एक्स्ट्रा, म्हणजे बाहेर येत असेल तर, आणि परत एक फोल्ड करायचा असा, आणि परत एकदा त्या जो खाचा तयार झाला आहे पायपिंगच्या शिलाईच्या मध्ये तिथे शिलाई टाकून घ्यायची. हे पहा व्हिडिओमध्ये एकदम क्लिअर दिसते मी कुठे शिलाई टाकली ते, म्हणजे आपली पायपिंग एकदम गोलमध्ये येते, अशी चपटी वगैरे होत नाही पायपिंग. पहा एकदम आपण धागा टाकून पायपिंग करतो ना, दोरी पायपिंग, त्याप्रमाणे पायपिंग तयार होते. हे पहा राऊंडवर असा राऊंड आलाय पहा. आता पुढचा गळा सुद्धा तुम्हाला दाखवते मी किती छान असा राऊंड तयार झालेला आहे. पायपिंगच खूप सुंदर आलेली आहे. हे पहा, आणि एंडिंगला असं लॉक करून घ्यायची. हे पहा पुढचा राऊंड पहा किती एकदम राऊंडमध्ये गोल एकदम गोल आकार आलेला आहे. आणि पाठीमागचा सुद्धा पहा, पाठीमागचा सुद्धा गळा किती राऊंडमध्ये आलेला आहे. आणि आतली पण बाजू पहा किती फिनिशिंग सकट जोडली गेलेली आहे, कुठे सुद्धा तुम्हाला बाहेर कापड निघलेलं दिसणार नाही. या पद्धतीने तुम्ही पायपिंग करून पहा, एकदम छानच येणार तुमची पायपिंग. पहा पुढची बाजूसुद्धा आतली पहा, कुठे सुद्धा धागा दोरा निघलेला नाही किंवा कापडसुद्धा बाहेर आलेलं नाही. तर अशा प्रकारे आपण ब्लाऊजचं स्टिचिंगसुद्धा झालेलं आहे. चला तर मग व्हिडिओ.